तर गुढीपाडव्यासाठी तर मी पूर्णपणे रेडी झालेली आहे. तर तुम्हाला सुद्धा असा लुक करायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अनिता तुम्हा सगळ्यांचं Anu's cornerमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता गुडी पाडवा आलाय, सगळ्यांना माहितीच आहे आणि गुढीपाडव्याला सगळेच मेकअप करतात. पण तर ज्या माझ्या अशा मैत्रिणी आहेत ज्यांना मेकअप करायला आवडत नाही किंवा ज्यांना मेकअप करता येत नाही आणि किंवा ज्यांच्याकडे एकदम कमी प्रोडक्ट आहेत, त्यांच्याकडे काही प्रोडक्ट नसतात, तर अशांसाठी माझा हा आजचा व्हिडिओ आहे. फाउंडेशन लावणार नाही, तर त्या जागी काय लावणार आहे ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. तर सिम्पल, एलिगंट आणि तेवढाच ग्लोईंग लुक मी आज करणार आहे. तर no foundation, no concealer, no colour corrector. तर आज मी काहीही करणार नाही, तर त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला मेकअपच्या सर्व स्टेप व्यवस्थित समजतील. आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, ज्यामुळे जेव्हा पण मी व्हिडिओ टाकीन तेव्हा ती तुम्हाला पहिले येईल आणि हे सगळं फुकट आहे, त्याच्यामुळे शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता चला व्हिडिओला चालू करूया. तर बघा, आता माझा फेस हा ओरिजिनल आहे, मी कोणताही मेकअप लावलेला नाही आता. तर पहिले तर मी फेस वॉशने फेस माझा क्लीन करून घेतला आहे. आता मी लावणार आहे मॉइश्चरायझर. तर मी नेव्हियाचं मॉइश्चरायझर लावणार आहे. तर मी कोणत्याही प्रोडक्टचा रिव्ह्यू करत नाही आहे, जे मी रोज वापरते तेच मी लावणार आहे आता. संपूर्ण चेहऱ्याला मी आता मॉइश्चरायझर लावून घेणार आहे आणि मानेला सुद्धा लावायचं आहे. मॉइश्चरायझर लावून झालं आहे. आता मी लावणार आहे ॲलोवेरा जेल. तर तुमच्याकडे कुठच्याही ब्रँडचा ॲलोवेरा जेल असेल तर तुम्ही लावू शकता. तर हे प्रायमर म्हणून लावणार आहे मी, त्याच्यामुळे तुमचा मेकअप काळा पडणार नाही आणि जास्त वेळ टिकेल. जे पण प्रोडक्ट लावाल ते मानेला लावायला विसरू नका, कारण कसं होतं, फक्त चेहऱ्यालाच लावला आणि मानेला लावला नाही तर वरचा भाग सफेद दिसतो आणि खालचा मानेचा भाग हा काळा दिसतो. त्याच्यामुळे जे पण लावाल ते मानेला लावायला विसरायचं नाही. त्या ॲलोवेरा जेलसुद्धा लावून झालं आहे. तर आता मी फाउंडेशन लावणार नाही आहे, तर त्या जागी मी लावणार आहे CC cream. आणि ही माझी एकदम फेवरेट आहे. मी कुठेही जाताना CC क्रीमच लावते. तर फाउंडेशनचा मेकअप फक्त असा एकदम लग्नाला वगैरे जायचं असेल तरच करते, नाहीतर एनी टाईम या CC क्रीमचाच मेकअप करते. तर मी जो मेकअप नेहमी करते तोच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता मी CC cream लावते. मी थोडीशी घेतले आणि बोटाच्या मदतीने असं सगळ्याकडे डॅब डॅब करणार आहे. इथे डोळ्याला आता बोटांच्याच मदतीने मी हे ब्लेंड करणार आहे व्यवस्थित. आणि तुम्ही फाउंडेशन लावा किंवा CC cream, हे व्यवस्थित ब्लेंड करायची आहे. जेवढी तुम्ही व्यवस्थित ब्लेंड कराल तेवढा मेकअप मस्त आणि ग्लोई दिसतो आणि काहीतरी पॅचेस लावल्यासारखं दिसत नाही. मानेला सुद्धा व्यवस्थित लावून घ्यायची. आता बघा, CC cream व्यवस्थित लावून झाले. आता आपण कन्सिलर लावणार नाही आहेत, तर त्यासाठी मी परत एकदा CC cream थोडीशी घेते, थोडीशी अजून थोडीशी घेते आणि इथे डोळ्यांना लावते थोडीशी. आणि डोळ्यांच्या खाली माझे एवढे काळे नाही आहेत पण तरीसुद्धा जिथे तुम्हाला ओठाच्या इथे, नाकाला, आणि परत एकदा व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायची. तर आता CC cream तर लावून झालेली आहे आपली. आता राहिलेला आहे डोळ्यांचा मेकअप आणि ब्लशर लावायचा आहे. तर माझ्याकडे एक टिंट आहे हे, तर ह्याचा उपयोग ब्लशर म्हणून पण करू शकतो आणि आय शॅडो म्हणून पण करू शकतो. तर आता मी लावतीये, बोटानेच मी लावतीये, जरा जास्तच लावते मी, कारण याच्यावरती मी आता पावडर लावणार आहे, त्याच्यामुळे ते दिसणार नाही. आणि खालीसुद्धा सरकवते थोडा, कारण कंटोर करायची गरज लागणार नाही मग.
आता ब्लशर तर लावून झालेला आहे, आयशॅडोसुद्धा लावून झाले. आता मी लावणार आहे पावडर. ही कॉम्पॅक्ट पावडर एक कलर एसेन्सची, तर ती मी आता लावते. मानेला सुद्धा लावायची आहे, मानेला लावायला विसरायचं नाही. आता कॉम्पॅक्ट पावडरने व्यवस्थित सेट करून घेतला आहे मी मेकअप. तर आता बघा, आता मी याच्यावरती थोडासा ब्लशर लावणार आहे. तर माझ्याकडे इन कलरचं ब्लशर आहे, ते थोडंसं लावते. तुम्हाला नसेल लावायचं याच्यावरती, एवढंही इनफ आहे लावलेलं, पण मी लावते आहे. तर थोडासा मी ब्लशर लावणार आहे आता. तर आता डोळ्यांवरती मी लावणार आहे आयशॅडो पॅलेटमधलं एक गोल्डन कलर आहे, हा लावणार आहे. हा शिमरी आहे, त्याच्यामुळे मस्त शाईन देणार आहे डोळे. बघा किती छान दिसते. आता मस्त सगळं लावून झाले. आता बारी येते आयलायनरची. आता लावूया आयलायनर. तर पहा, आता मी लावते आयलायनर. तर माझ्याकडे इनसाईडचा आयलायनर आहे, तर आता मी ते लावणार आहे. तर साईडला विंग काढायला मला जाम आवडतं. पहा मस्त दिसतंय. आणि आता मस्करा म्हणून सुद्धा हा मी असा पटकन लावणार आहे.
आता मी लावणार आहे काजल. आणि काजल दोन्ही आयलिडवर लावून घ्यायचे, वरती आणि खाली, त्याच्यामुळे डोळे मस्त दिसतात. इकडच्या डोळ्याला सुद्धा लावून घेते मी. काजल सुद्धा लावून झाले. आता लावणार आहे मी लिपस्टिक. तर आता मी लिपस्टिक लावणार आहे, लिक्विड लिपस्टिक. तुमच्याकडे जी असेल तुम्ही लावू शकता. लिपस्टिक सुद्धा लावून झाली आहे आता मस्त. आता माझ्या राहिल्यात आयब्रो फिल करायच्या. माझ्याकडे ही पेन्सिल आहे आयब्रोची. तर आता मी लावणार आहे हायलायटर. तर नाकाला इथं थोडं, नाकाच्या शेंड्याला आणि इथं वरती थोडंसं डोळ्याला लावते इथं.
छान असा मेकअप रेडी झाला आहे आता. तर बघा, मी तर गुढीपाडव्यासाठी आता रेडी झाली आहे. तर एकदम सिम्पल, एलिगंट आणि तेवढाच ग्लोईंग लुक रेडी झाला आहे. तर मी तर आता रेडी झाली आहे. तर तुम्हीसुद्धा हा लुक ट्राय करून बघा. एकदम सिम्पल आहे आणि कमी प्रोडक्टमध्ये आहे आणि मेन म्हणजे स्वस्तात मस्त आहे. तर आजचा हा माझा लुक आवडला, माझी मेकअप आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.